माझा काका गेलाय, आमचा दादा गेलाय आणि राज्याचा नेता गेलाय, हे शब्द आहेत आमदार रोहित पवारांचे. 28 जानेवारीला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं बारामतीत झालेल्या अपघातात दुर्दैवी निधन झालं आणि संपूर्ण महाराष्ट्र हादरलं. पण अजितदादांच्या विमानाचा अपघात की घातपात याबाबत संशय व्यक्त करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही नेत्यांनीच यावर प्रश्न उपस्थित केले. मात्र अजितदादांच्या निधनानंतर पवार कुटुंबातून या विषयावर बोलण्यासाठी आमदार रोहित पवार यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेत प्रेझेंटेशन दाखवत अत्यंत महत्त्वाचे मुद्दे मांडत 5 गंभीर प्रश्न उपस्थित केले. अजितदादांच्या प्रेमापोटी मी ही माहिती काढली असंही यावेळेस रोहित पवार म्हणाले. इतकंच नाही तर अजितदादा परत येणार असं सोशल मीडियावर व्हायरल होतंय ते खोटं आहे, दादा आपल्यात नाहीत हेच सत्य आहे असंही रोहित पवारांनी या पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. पण नक्की रोहित पवारांनी अजितदादांच्या अपघाताबाबत कोणते मुद्दे या पत्रकार परिषदेत मांडले आणि कोणते 5 प्रश्न उपस्थित केले हे पाहू या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहत आहात maharashtra katta. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अकाली निधनामुळे संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. पण अजितदादा गेल्यानंतर त्यांचा अपघात की घातपात अशी चर्चा माध्यमांमध्ये रंगली आणि याच विमान अपघाताबाबत त्यांचे पुतणे आमदार रोहित पवार यांनी महत्त्वाची पत्रकार परिषद घेत माहिती दिली आहे. या पत्रकार परिषदेत बोलताना रोहित पवार म्हणाले की अजितदादा आज हयात नाहीत. दादा दररोज घड्याळ घालायचे. हे घड्याळ नेहमी 15 मिनिटं पुढं असायचं. या घड्याळात 9 वाजले होते. दादांच्या हातात असणाऱ्या जळालेल्या घड्याळावरून, त्यांच्या जळालेल्या स्वेटरवरून आणि दादांची चप्पल पाहून मला समजलं की अजितदादा हयात नाहीयेत. मात्र दादा आपल्यात नसले तरी विचाराने ते आपल्या सोबतच आहेत असंही रोहित पवार यांनी या पत्रकार परिषदेत म्हटलं. यानंतर रोहित पवार यांनी अजितदादांच्या प्रेमापोटी मी माहिती काढली असं म्हणत विमान अपघाताबाबत लोकांना काय घडलं हे कळालं पाहिजे म्हणून काही महत्त्वाचे मुद्दे मांडले. ते मुद्दे नेमके कोणते आहेत ते आता पाहू. यामध्ये रोहित पवार यांनी अजित पवार यांच्या अपघाताचा घटनाक्रम सांगत विमानाच्या कंपनीबाबत संशय व्यक्त केला. यावेळी बोलताना रोहित पवार म्हणाले की अजित पवारांना मुंबई ते बारामती या 210 किलोमीटर अंतरासाठी 27 मिनिटं लागणार होती. VSR कंपनीच्या लेअरजेट विमानाने अजितदादा बारामतीला निघाले होते. अपघाताच्या दिवसाची टाइमलाईन सांगताना रोहित पवारांनी प्रेझेंटेशनमध्ये सकाळी 7:02 विमानातील कर्मचारी विमानतळावर पोहोचले असं सांगितलं. यानंतर त्यांनी बारामती एअरपोर्टला फोन केला, दृश्यमानता तपासण्यात आली. त्यानंतर 7:50 अजित पवार विमानतळावर पोहोचले. यानंतर सर्व तपासणीनंतर 8:10 विमानाने टेकऑफ केलं आणि त्यानंतर 8:22 विमान लोणावळ्याजवळ होतं. पुढे 8:30 यवत गावाजवळ ते विमान आलं. त्यानंतर 8 वाजून 32 मिनिटांनी सुपे गावाजवळ आणि त्यानंतर 8 वाजून 43 मिनिटं ते 8 वाजून 45 मिनिटं या काळात विमानाचा अपघात घडला आणि सकाळी 9 वाजता अजितदादा गंभीर जखमी आहेत अशी माहिती आली आणि त्यानंतर 9 वाजून 45 मिनिटांनी अजितदादांच्या निधनाची बातमी आली. असा सगळा घटनाक्रम रोहित पवारांनी या पत्रकार परिषदेत सांगितला. यानंतर आमदार रोहित पवारांनी विमान कंपनीचा इतिहास सांगितला. अजितदादा ज्या विमानाने प्रवास करत होते ते विमान लेअरजेट हे 16 वर्षापूर्वीचं जुनं होतं. तर दादांनी 28 जानेवारीला प्रवास केला आणि ही घटना घडली त्याच्या 2 दिवस आधीच म्हणजे 25 आणि 26 जानेवारीला या विमानाने मुंबई ते सुरत आणि पुन्हा सुरत ते मुंबई असा प्रवास केला होता, अशी ही माहिती रोहित पवारांनी दिली. पुढे रोहित पवारांनी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडला, तो म्हणजे विमान अपघात कमी दृश्यमानतेमुळे झाल्याचं कंपनीचे मालक विजयकुमार सिंग आणि रोहित सिंग यांच्याकडून सांगण्यात आले. मात्र CCTV फुटेजमध्ये आकाशातच विमान तिरकं झालं आणि संतुलन बिघडल्यामुळे कोसळल्याचं दिसत आहे, हा मुद्दा स्पष्ट केला. यानंतर रोहित पवारांनी VSR कंपनीवर संशय व्यक्त करत अनेक प्रश्न उपस्थित केले. यामध्ये VSR कंपनीच्या विमानाला मेंटेनन्स सर्टिफिकेट कुणी दिलं याचा अहवाल समोर का येत नाही असा महत्त्वाचा प्रश्न रोहित पवारांनी विचारला. याबाबत बोलताना रोहित पवार यांनी सांगितलं की यापूर्वी 14 सप्टेंबर 2023ला VSR कंपनीच्या याच लेअरजेट विमानाचा अपघात झाला होता, ज्यात सर्व 6 प्रवासी गंभीर जखमी झाले होते. पण आतापर्यंत त्याचा रिपोर्ट आलेला नाहीये. त्याचबरोबर या कंपनीचा DGCA वर कंट्रोल असल्याचा गंभीर आरोपही रोहित पवारांनी केला. मात्र अजितदादांच्या अपघातानंतर DGCA ने रिपोर्ट सादर करणार असल्याचं सांगितलं आहे, असं देखील रोहित पवार म्हणाले. पण आधीच्या विमान अपघाताचा रिपोर्ट दाबण्यात का आला असा प्रश्न रोहित पवारांनी उपस्थित केला. जर तो रिपोर्ट आला असता आणि सरकारपर्यंत पोहोचला असता तर वेळीच कंपनीवर कारवाई करता आली असती आणि आज अजितदादा जिवंत असते, अशी भावना रोहित पवारांनी या पत्रकार परिषदेत व्यक्त केली. तसेच युरोपच्या कंपनीने VSR कंपनीवर बंदी आणली होती, मात्र भारतात यावर कारवाई करण्यात आली नसल्याचंही रोहित पवार यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं. त्याचबरोबर अजितदादांच्या अपघाताबाबत स्थानिक लोकांच्या प्रतिक्रिया आणि समोर आलेले CCTV footage पाहता विमान कंपनीचा दावा संशयास्पद वाटत असल्याचंही रोहित पवार यांनी सांगितलं. यामुळे विमानात यांत्रिक बिघाड झाला असावा असं सांगत रोहित पवारांनी या प्रकरणाच्या खोलात जाण्याची मागणी केली आहे. त्याचबरोबर अजितदादांचा घातपात झाल्याचा संशय माझ्या मनात आहे असं बोलताना रोहित पवार म्हणाले की अजितदादांचा कारने बारामतीला जाण्याचा प्लॅन होता, पण आदल्या रात्री विदर्भातील नेत्याच्या फाईलमुळे दादांना उशीर झाला असा मोठा दावा रोहित पवारांनी या पत्रकार परिषदेत केला आहे. याबाबत बोलताना रोहित पवार असं म्हणाले की विदर्भातल्या एका नेत्याने दादांना एका महत्त्वाच्या फाईलवर सही करण्यासाठी सांगितलं.
कारण ती फाईल महत्त्वाची होती आणि आजच सही करावी असा त्या नेत्याचा आग्रह होता. मात्र ही फाईल घरी होती आणि मंत्रालयात येण्यासाठी त्या नेत्याला वेळ लागला आणि त्यामुळेच दादांचा त्यामध्ये बराच वेळ गेला. तसेच त्यांच्याच पक्षाचा एक बडा नेता अजितदादांना भेटायला येणार होता, पण तोही नेता यायला खूप उशीर झाला आणि त्यामुळे कारने जाणाऱ्या दादांनी दुसऱ्या दिवशी सकाळी विमानाने जायचं ठरवलं. यामागे काही नियोजन होतं का हे तपासण्याची गरज आहे, अशीही मागणी आमदार रोहित पवार यांनी या पत्रकार परिषदेत केली. त्याचबरोबर आमदार रोहित पवारांनी या विमानाचे दोन्ही पायलट ऐनवेळी का बदलण्यात आले हा महत्त्वाचा मुद्दा मांडला. तसेच विमानाचा ट्रान्सपॉन्डर का बंद होता, विमानाचा अपघात होताना पायलटने मेडे कॉल का दिला नाही, पायलटला विमानाचा अपघातच घडवायचा होता का, असे अनेक महत्त्वाचे प्रश्न रोहित पवारांनी या पत्रकार परिषदेत उपस्थित केले. त्याचबरोबर रोहित पवारांनी अपघातग्रस्त विमानातील गंभीर त्रुटीबाबत मुद्दा उपस्थित करताना असा दावा केला की या अपघातग्रस्त विमानातील स्टॉल वॉर्निंग सिस्टम बंद होती. ही सिस्टम बंद असल्यामुळे काही गोष्टी आधीच कळायला नाही असं तज्ज्ञांचं मत असल्याचंही रोहित पवार यांनी सांगितलं. तसेच अजित पवार ज्या विमानाने प्रवास करत होते त्या विमानात VSR company बऱ्याचदा खर्च वाचावा म्हणून अतिरिक्त इंधन घेऊन जायची अशी खात्रीलायक माहिती मिळाली असल्याचंही रोहित पवार यांनी सांगितलं. जर कॅनमधून पेट्रोल घेऊन जात असतील तर ते विमानासाठी बॉम्बच असू शकतं असं देखील रोहित पवार म्हणाले. याचबरोबर रोहित पवारांनी उपस्थित केलेला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कंपनीने पायलटला इंधन वाचवण्याचे आदेश दिले होते का, कुणाच्या जीवापेक्षा इंधन वाचवणे महत्त्वाचं होतं का, कारण अजितदादांना सोडून हे विमान पुढे वाराणसीला जाणार होतं, त्याचं भाडं बुडू नये म्हणून घाई गडबड केली का, याचीही चौकशी झाली पाहिजे अशीही मागणी रोहित पवारांनी केली. याचबरोबर रोहित पवारांनी इस्रायलची गुप्तचर संघटना मोसादने प्रकाशित केलेल्या एका पुस्तकाचा दाखला देत अशी कामं करण्यामध्ये इस्रायलचा एक एजंट कुशल होता. एखाद्या नेत्याला किंवा व्यक्तीला ठार करायचा असेल तर त्याच्या ड्रायव्हरला संपवा असं तो म्हणायचा. अजितदादांच्या अपघात संबंधी असाच काही प्रकार घडलाय का याचा तपास व्हावा अशीही मागणी रोहित पवारांनी केली. तसेच या प्रकरणात क्लिअरर इंजिनियर, क्वालिटी इंजिनियर आणि मेंटेनन्स इंजिनियरवर कारवाई झाली पाहिजे आणि या कंपनीच्या मालकावर मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवला पाहिजे अशी आमची मागणी आहे असंही रोहित पवार म्हणाले. त्याचबरोबर 28 जानेवारीला अपघात झाल्यानंतर आतापर्यंत 13-14 दिवसात या प्रकरणाचा काहीही तपास झालेला नाहीये. फक्त CCTV footage गोळा करण्यात आलं पण त्यावर काहीही झालं नाही. त्यामुळे एवढ्या दिवसात कंपनीकडून काही खोटे पुरावे गोळा करण्यात येण्याची शक्यता असू शकते असंही रोहित पवार यांनी इथून पत्रकार परिषदेत सांगितलं. त्याचबरोबर अजित पवार यांच्यासारख्या मोठ्या नेत्याचा जीव गेल्यानंतरही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि इतर मंत्री याच कंपनीच्या विमानातून प्रवास करतात, त्यामुळे हे देखील अधिक गंभीर आहे असा देखील मुद्दा रोहित पवारांनी या पत्रकार परिषदेत मांडला. आता पाहू रोहित पवार यांनी या पत्रकार परिषदेत केलेले 5 महत्त्वाचे प्रश्न नेमके कोणते आहेत. आमदार रोहित पवारांनी या पत्रकार परिषदेत अत्यंत तांत्रिक असे 5 प्रश्न विचारत या प्रश्नांची उत्तरं मिळणं अत्यंत गरजेचे आहे अशी मागणी केली. यामध्ये रोहित पवारांनी विचारलेला पहिला प्रश्न म्हणजे अजितदादा ज्या लेअरजेट विमानाने प्रवास करत होते त्या विमानात नेमका काय बिघाड झाला होता आणि हे मेकॅनिकल फेल्युअर होते का याचं उत्तर मिळालं पाहिजे अशी मागणी रोहित पवारांनी केली. यानंतर रोहित पवारांनी दुसरा महत्त्वाचा प्रश्न विचारला तो म्हणजे विमानाने उड्डाण करण्यापूर्वी त्याची रीतसर तपासणी केली होती का आणि ही तपासणी करणारे कर्मचारी नक्की कोण होते याची माहिती समोर आली पाहिजे अशी सरकारकडे रोहित पवार यांनी मागणी केली. यानंतर रोहित पवारांनी तिसरा महत्त्वाचा प्रश्न विचारला तो म्हणजे विमानाचा टेकलॉंग आणि एअरवरती रिपोर्ट बाबत हा रिपोर्ट कुठे आहे असा प्रश्न विचारत रोहित पवारांनी महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित केला. चौथा महत्त्वाचा प्रश्न विचारला तो म्हणजे विमानाचं रुटीन लाईन मेंटेनन्स झालं होतं का आणि ते कोणी केलं होतं, तसेच हँगरचे CCTV footage कुठे आहे याची देखील माहिती पुढे आणली पाहिजे अशी देखील मागणी जी आहे ती रोहित पवारांनी केली. या विमान अपघाताबाबत पाचवा आणि शेवटचा महत्त्वाचा विचारलेला प्रश्न तो म्हणजे विमानाचा हेवी बेस मेंटेनन्स झाला होता का आणि त्याचा अधिकृत रिपोर्ट काय सांगतो हे देखील समोर आलं पाहिजे अशी मागणी रोहित पवारांनी या पत्रकार परिषदेत केली. एकूणच आमदार रोहित पवार यांनी अजित पवारांचा अपघात नसून त्यामागे मोठा घातपात असण्याची शक्यता बोलून दाखवली आहे. त्यामुळे पत्रकार परिषदेत रोहित पवारांनी मांडलेले मुद्दे आणि उपस्थित केलेले प्रश्न यामुळे दिवंगत अजित पवार यांच्या निधनाचे गूढ आता आणखी गडद होऊ लागले आहे. त्यामुळे आता या प्रकरणात पुढे कशी चौकशी होते आणि सत्य बाहेर येतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान आमदार रोहित पवारांनी पत्रकार परिषदेत उपस्थित केलेल्या प्रश्नांवर तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या maharashtra katta या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.